सर्व कार्यकर्ते, वीर बाजीप्रभू मंडळ, गर्जना प्रभू मंडळ आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, मी 2007 साली इथं मुख्याध्यापक म्हणून आलो. 18 वर्ष झाली. त्यावेळेला काही पुतळा इथं नव्हता. माझ्यासमोर बसलेले माझे सरपंच बबनराव भाऊ खाटपे, चिंचके आत्ताचे सरपंच माने सर, मोहिते अप्पा, अशी बरीचशी मंडळी त्या काळातली, वासुदेवराव शेडगे आणि ही मंडळी सगळी जमायची आणि त्यांचा विचारविनिमय त्यावेळेस चाललेला होता की वीर बाजीप्रभूचा पुतळा आपल्या गावामध्ये बसला पाहिजे. आणि त्याच्या अंमलबजावणी 18 वर्षापूर्वीच झाली. इथं राजारामराव भोमे सुद्धा आहेत. जुनी मंडळी कमी दिसतात, कारण त्यातले आता संग्रामदादा राहिले नाहीत, मोहिते आप्पा राहिले नाहीत, वासुदेवराव शेडगे राहिले नाहीत, माने मॅडम आमच्या सहकारी त्याही राहिल्या नाहीत. परंतु त्यांनी जे काही पेरलं त्यावेळेला ते आज एवढा मोठा भव्य कार्यक्रम आहे. आता कोंडाळकर सरांनी सांगितलं, माझं मध्ये भोलावड्याला एक भाषण झालं होतं, बोरवेल्यातील मावळे यांनी जो पराक्रम केला त्यांची गाथा मी तिथं सादर केली होती. आज मला बोलायला काही फारशी संधी ठेवलेली नाही. मानेश्वर तुमच्या जिल्हा परिषद सदस्य आवाळे साहेब ते सुद्धा होते त्या कार्यक्रमाला माझ्या, त्यांनी सर्व पावनखिंडीपर्यंत इतिहास सांगून टाकला. 2 वर्षापूर्वी मी भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यावेळेला अमर देशपांडे आणि त्यांचे कुटुंबीय तिथं आलेले होते. ज्या ज्या वीरपुरुषांनी पराक्रम केला स्वराज्यासाठी त्यांच्या कुटुंबाचा सत्कार तिथं ठेवलेला होता आणि त्यावेळेला मी हजर होतो. तेव्हा बाजीप्रभू देशपांड्यांचं घराणं मूळचं उत्तर प्रदेशातलं आणि धार परमाराचं राज्य धार आणि देवास आणि मांडवगडमध्ये होतं आणि हरनंद कोका हे बाजीप्रभूचे पूर्वज. आता इथं बाजीप्रभूची बरीच मंडळी, त्यामुळे त्यांनी इतिहासाचा शोध घ्यावा. आणि आमची घराणीसुद्धा जे आज मराठा म्हणून समजली जातात त्यातले अर्धे अधिक घराणी ही उत्तर प्रदेशातून राजपूत घराणी इकडं आली. आणि या लढाईमध्ये शिवरायाच्या ध्वजाखाली ती सगळी सामील झाली. हे उत्तर प्रदेशातून आल्यानंतर ते राज्य 1305 साली अल्लाउद्दीन खिलजीनं जिंकून घेतलं. पवारांचं राज्य गेलं, परमारांचं राज्य गेलं आणि मग बाजीप्रभूचे पूर्वज तिथून स्थलांतरित झाले, कारण ते त्यांचे प्रधान होते आणि ते तिथून दौलताबादच्या किल्ल्याच्या जवळपास येऊन स्थायिक झाले. तिथं आल्यानंतर पुढे बहामनी राज्यामध्ये ते सामील झाले आणि मग ते त्यांच्या शौर्यानं, बुद्धी आणि शौर्य दोन्ही गोष्टी एकत्र असल्यामुळे या घराण्याने खूप मोठी प्रगती केली. आणि मग वैद्य प्रभू पिलाजी प्रभूच्या काळामध्ये 52 गावांची कुलकर्णी पद किंवा त्याला देशपांडे पद आपण म्हणतो ते ह्या भागामधलं सगळं त्यांना मिळालं. आणि बाजी बांदल या संपूर्ण मुलखाचे प्रमुख होते. म्हणजे बांदल आणि बाजी प्रभू किंवा बाजी प्रभूचं घराणं आणि बांदलांचं घराणं ही दोन्ही घराणी एकत्र आली आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना फार मोठी ताकद मिळाली. बाजी प्रभू अगोदर शिवाजी महाराजांकडे नव्हते, ते बांदलांचे सेनापती होते. आणि महाराज आणि बांदल यांच्यात जेव्हा झगडा झाला आणि कृष्णाजी बांदल गेले, सगळा इतिहास मी सांगत नाही, तेव्हा बाजी प्रभू बांदल फौजेसह महाराजांकडे आले आणि तिथपासूनचा प्रवास त्यांचा स्वराज्यात सुरू झाला. आता मला परवा माने सरांनी फोन करून सांगितलं होतं की सर तेवढी पावनखिंड सोड आणि बाकीचं बोला. याचं कारण असं आहे की पावनखिंड सांगायला सोपी आहे ना, आता साहेबांनी सांगितलीच की सगळी पावनखिंड सांगितली, तेव्हा त्याच्या पूर्वीचा इतिहास माहीत नाही. आता इथं कोंडाळकर सर आहेत. या बाजीप्रभूच्या लढाईमध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, त्यानंतर शंभूसिंह जाधवराव, विठोजी काटे, हैबतराव बांदल एवढे सेनानी होते. बाजीप्रभूच्या साह्याला एवढे सेनापती होते. आणि विशेषतः शंभूसिंह जाधवराव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मेहुणे होते. म्हणजे तिथे एका जाधवानी बलिदान केलं, त्यांचेच वंशज पुढं मराठ्यांचे सेनापती झाले ते धनाजी जाधवराव, की ज्यांनी हे राज्य उत्तर हिंदुस्थानभर पसरवण्याचं राजाराम महाराज ताराराणीच्या काळात केलं. आणि अशा प्रकारचा हा इतिहास आहे, दैदिप्यमान इतिहास. बाजीप्रभूची एकच गोष्ट मी सांगतो की ज्या पन्हाळ्याची कथा आता सगळ्यांनी सांगितली, तो पन्हाळा बाजीप्रभूंनी जिंकला. आता कसा जिंकला तर महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि महाराजांचा धाक, मावळ्यांचा धाक दिल्लीपर्यंत पोहोचला. महाराज म्हणले की लोक घाबरायला लागले. एवढ्याशा ताकदीनिशी 10,000च्या फौजेनं सिद्दी जोहरच्या 40,000 फौजेला नेस्तनाबूत केलं. आणि फाजल खान याच्यावर आताच त्यांनी सांगितलं की त्याच्यावर बाजीप्रभू चालून गेले.
बाजीप्रभू बरोबर कृष्णाजी पवार होते आणि फाजल खान पळाला. बाजीप्रभून हा किल्ला जिंकला कसा? तर महाराजांनी पन्हाळा जिंकण्याचं काम बाजीप्रभूंना सोपवलं. अफजल खान मारल्यानंतर महाराजांनी कोल्हापूरपर्यंतचा मुलूक ताब्यात घेतला आणि सेनापती नेताजी पालकर हे मिरजेला पोहोचले, सांगली मिरजेला, तिथपर्यंत आदिलशाही मुलूक मारला. आणि मग महाराजांनी बाजीप्रभूला सांगितलं, बाजीप्रभू मी कोल्हापूरची व्यवस्था लावतो, तुम्ही पन्हाळा ताब्यात येतोय का बघा. पन्हाळ्यावरती फारशी शिबंदी नव्हती, फारशी ताकद नव्हती. आणि सय्यद खान नावाचा तिथं आदिलशहाचा नातेवाईक एक सरदार होता आणि मानाजी नाईक नावाचा एक किल्लेदार होता. आता बाजीप्रभूने काय केलं, कुठलीही तलवार चालवली नाही, कुठलंही युद्ध तिथं झालं नाही. बाजीप्रभूनं आबाजी प्रभूला किल्ल्यावरती पाठवलं निरोप घेऊन, ते किल्ला खाली करा, 5000 फौजेनिशी आम्ही तुम्हाला वेढलंय आणि शिवाजी महाराज अजून फौज घेऊन येणार आहे. हे ऐकल्यानंतर किल्लेदार हादरला आणि सय्यद खान जो बेगमेचा नातेवाईक होता त्याला प्रश्न पडला की आता शिवाजी म्हटल्यानंतर मोठी अवघड गोष्ट आहे आणि हे शिवाजी राजे जिथं अफजल खानला पुरून उरले तिथं आपली तर काय अवस्था होईल. तेव्हा निरोप घेऊन किल्लेदार खाली गेला, बाजीप्रभूंना भेटला आणि बाजीप्रभूंना सांगितलं की आम्ही शरण आलोय, अटी सांगा. बाजीप्रभूंनी सांगितलं, गडावर जेवढी माणसं आहेत ना तेवढी घेऊन घरी जायचं विजापूरला, आणि हे जर तुम्हाला मान्य असेल तर, नाहीतर आम्ही हल्ला करणार आहे. आणि त्यानुसार बाजीप्रभूंना हा गड महाराजांच्या ताब्यात दिला. महाराजांना ही वार्ता कळल्यानंतर आनंद झाला. कुठेही रक्ताचा एक थेंब तिथं सांडला नाही. बुद्धीची चातुर्याची कथा जी म्हणतात ती अशा प्रकारची आहे. आणि या बाजीप्रभूने तो किल्ला महाराजांच्या ताब्यात दिल्यामुळे किती जोर 40,000 फौजेनिशी आल्यानंतर त्याच किल्ल्याचा आश्रय घेण्याचं काम महाराजांनी बाजीप्रभूंनी केलं. आणि तिथपासून मग पुढे पावनखिंड सुरू झाली, ज्यामध्ये बाजीनं आणि त्यांच्या सहकार्याने अतुल पराक्रम केला. आता एक गोष्ट निश्चित आहे की बाजी प्रभू, फुलाजी प्रभू, विठोजी ताटे, शंभूसिंह जाधवराव, हैबतराव बांदल एवढे वीर मारले गेले आणि त्याबरोबर 250 ते 275 मावळे मारले गेले. मग ते मावळे कुठे होते? तर 2007 साली मी इथं गॅदरिंगला एक भाषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की बाजी प्रभू बरोबर ह्या तुमचे जे सगळे पूर्वज इथं बसलेल्यांचे त्या युद्धामध्ये होते, कोंडाळकर सरांचे होते, खाटप्यांचे होते, शिर्क्यांचे होते. जेवढी म्हणून घराणी त्या भागामध्ये ते सगळे पूर्वज बाजीप्रभूच्या हाताखाली लढत होते. आणि शौर्याची यांनी अशा प्रकारची एक परंपरा घालून दिली की हे मराठ्यांचं राज्य दिल्लीपर्यंत पोहोचलं. त्याच्या पाठीमागं बाजीप्रभू देशपांडे यांचं जसं बलिदान आहे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, रामजी पांगेरा, नागोजी जेधे, कृष्णाजी कंक अशी या मावळाची सगळी मंडळी आहेत. आणि या सर्वांनी अशा प्रकारचं कार्य केलं आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. महाराज इथं शिंदला आले. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू गेल्यानंतर आणि बांधलांचे 275 मावळे पडल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज इथं आले. त्यांना वाचल्याचा आनंद नव्हता. बाजीप्रभू आणि सर्व मंडळी गेल्याचं दुःख होतं आणि या सर्वांचं सांत्वन त्यांनी केलं. बाजीप्रभूच्या घरी आले, त्यांच्या मुलाला सुभेदारी सांगितली आणि त्यांचं पुनर्वसन करण्याचा महाराजांनी पाठराखण करण्याचा सतत प्रयत्न केला. अशा प्रकारची ही कथा आहे. बाजीप्रभूनंतर त्यांचे वंशज या शिंद गावामध्ये बराच काळ होते. आजही काही एका दुसरं घराणं असेल, परंतु बरीचशी मंडळी सध्याच्या काळामध्ये सर्वांची सगळ्या प्रकारचे लोक शहरामध्ये पांगल्यामुळे आपल्याला या निमित्ताने निदान ही सर्व मंडळी आलेली पाहायला मिळाली. मी सुद्धा पुण्यात राहतो. गावं लोकांनी सोडली, नोकरीच्या निमित्ताने जिथं गेले तिथं स्थायी झाले. तेव्हा अशा प्रकारचं शौर्य बाजीप्रभू, पिलाजी प्रभू, बाजीप्रभू, फुलाजी प्रभू आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सर्व मावळ्यांनी छातीचा कोट करून पावनखिंड लढवली आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज वाचले. कदाचित अशी कल्पना करा की बाजीप्रभूने ही छातीवरती सगळी सेना धरली नसती तर महाराजांचं काय झालं असतं, आणि महाराज नसते तर आपलं काय झालं असतं, महाराज नसते तर स्वराज्य नसतं. पुढे ही स्वातंत्र्य आणि स्वराज्याची पेटवलेली ज्योत दिल्लीपर्यंत पोहोचली आणि दिल्लीला धडका मारू लागले. हे मावळे जे शिवछत्रपतींनी याच भूमीमध्ये तयार केले आणि म्हणून भोर आणि वेल्याची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजाला सामील झाल्यामुळे आणि इथल्याच मातीतून हे मावळे महाराजांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. एकच दोन चार ओळी सांगतो. शिवाची विभूती तर राजा शिवाजी, महाभागच्या जाहले विश्वराजी, भले भाबडे मावळे गावळे ते, तया वेचिले लाविले शास्त्रपंथे, हिरे कोंदना माझी हे वैसवुनी, शिवे रुष्ट संतुष्ट केली भवानी.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चार ओळी सांगतो. असा धर्मशाली महात्मा उदार, सदाचार स्वाचार संपन्न थोर, शिवासारखा भूप झाला ना कोठे, स्वदेशी विदेशी पहा ग्रंथ मोठे. तेव्हा ज्या प्रसंगी या पुण्यतिथीच्या निमित्ताने आमचे जुने मित्र सरांनी मला बोलवलं, माने सरांनी, त्यांना आठवण झाली. आज 18 वर्षाचा काळ म्हणजे 18 वर्षामध्ये एक नवी पिढी तयार झाली. फक्त हातवे भाऊसारखी काही 4-2 मंडळी ही मला दिसतात आणि ते मला ओळखतात. बाकीच्या नवीन पिढीतले मी ज्या काळात शाळेत होतो त्या काळातली काही मुलं असतील तर ते ओळखत असतील. याच्या पलीकडे नवीन पिढीला काही मी माहीत नव्हतो, ते माहीत करून देण्याचं काम सरांनी केलं आणि अशा प्रकारे त्यांचे आभार मानतो, कारण मला इथे येण्याची संधी दिली. याशिवाय या सर्व तरुण मुलांनी दिंडी काढली, म्हणजे वातावरण कसं इतिहासमय झालं. ज्योत घेऊन हे मुलं किल्ल्यावर, या किल्ल्यावरून त्या किल्ल्यावर जाऊ लागली आणि बाजीप्रभूच्या नावानं शिंद गाव जगाच्या नकाशामध्ये पोहोचलं. मी नेहमी गावकऱ्यांना म्हणायचो की तुमच्या गावाला जे महत्त्व आहे ना ते बाजीप्रभू, छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे तयार केले, मावळ्यांनी हा इतिहास घडवला आणि म्हणून शिंद, याला कसबे शिंद म्हणतात, एक मोठं राजधानीचं ठिकाण असावं असं कसबे शिंद. पूर्वी शिवाजी महाराज लहान असताना पुण्याला कसबे पुणे म्हणायचे. अशा प्रकारचं हे गाव जगाच्या इतिहास पोहोचवण्याचं काम बाजीप्रभू आणि त्यांच्या साथीदारांनी केलं. तेव्हा बाजीप्रभू आणि सर्व मावळ्यांना या निमित्ताने मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.